श्रावणातले ऊन पावसाचे दिवस हे रानभाज्यांचे दिवस पावसानं थोडी विश्रांती घेतलेली असते आणि मग ऊन पडायला सुरुवात होते अशा वेग या दिवसात वेगवेगळ्या रानभाज्या उगवत असतात बाजारात आपल्याला अनेक रानभाज्या दिसतात पण त्या नेमक्या कशा बनवायच्या याची पद्धत माहीत नसल्यामुळं आपण ती रानभाजी घेत नाही अलीकडच्या काळात तर ही रानभाजी बाजारात देखील बघायला मिळत नाही म्हणूनच रानभाज्यांची माहिती जतन व्हावी याच उद्देशानं गोमंतक तनिष्का व्यासपीठ आणि आदिवासी महिला मंच खोतीगाव यांच्या संयुक्त विद्यमानं नुकताच रानभाजी आणि आदिवासी खाद्य महोत्सव खोतीगाव इथं आयोजित करण्यात ते का भाजी घातला साकळ्या भाजी घातला आणि खुडके भाजी आणि भाजी घातला काजू बी घातला आणि कातली घातला पणसा भिकणां भाजी पणसा भिकण घातला गावटी तोरी घातला मिरची घातला आणि कांद घातला सोय घातला सगळं सुंदर शिजली सगळ्या वस्तू माझे नाव असा निशिता गावकर एडा खोतिगाव शीत उकडे तांदळचे कील तोरी घालून कांदो बिकणं पणसाची मिरसंग आणि बॉम्बे भाजी तोरी घातला तेका सोय मिरची ही भाजी कुडके भाजी चवळे घातला तेका आणि कांदो मिरस तेरो सोल घातला तेका लसूण थेपळं घातला ही वाळी भाजी निरपणस ही तेणयाची भाजी भिकणां घातला तेका तोरी घातला आणि सगळे वापरता ते क... कांदो मिरसांग सोय पातोळ्यो सोय घातला तेका काजूबी घातला आणि गोड घातला खीर घेतला काजूबी घालून चवळो चवळो भिकणा घालून गोडचे घेतला आणि आंबाड्याचा रोस ही पणसची भिकणं सगळे आम्ही यूज करतात ही भाज्यां आणि ही काजू बी ते खिरी घातला नमस्कार माझे नाव प्रज्ञा पांडुरंग गावकर एडा खोतिगाव आम्ही फक्त रान पण भाजी भाजी जी जाता भाजीनी ती चाडून केला बाजारात जी मेळा ती करून आम्ही आता हे हे तांदूळ बीन आम्ही घराकडे पिकयता आणि हे करता बीन घराकडे म्हणजे आम एक आमील म्हणतात त्याला चवळी म्हणतात तांबडी चवळी सुकी पण जी करता नी तकात आम्ही घालता हेका बी तेरो आणि हे आम्ही भिकणं घालून करता आणि भिकणं तशी एक सिंपला दल्ला आणि ही कुड्डुकेची आणि ही इरवालाची आणि एका कायरो एका भेंडी आणि हे चून आणि ही भाकरी तांदूळ वाटून सुकी भाकरी आणि ही भीत मधे तिका चून घालता गोडापासून गोड सोय घालून चून करून ती भाकरी ही वेगळी आणि ही वेगळी आणि ही भाकरी पणसाचे पाना दोणे म्हणून दोणे या ताळाची करता आणि भीतर आम्ही असं करून चून घालता भीतर आणि आम्हाला मागीर कायरो फोडून भाजून अं आणि बऱ्या वेळ ते जे हे करपा पडटा धुवून उडोवपा पडटा ते direct करपा मेळना आणि हे लाडू सुके नाल्ल सुके नाल्लाचे तेजे आनी गोड तेजेच हे करप तेन्ना सुवर्णा गणेश वेळीप हांव आव आवळी पोतिगांवच्यान येयलां आनी आमी आज हांगा जेवण करपा घेवन येयल्या रांदून ही आज म्हाजी आमी तेका आमट म्हणटा अशें गोण्याची पीठ लावून बी करता कातली घालता बिकणं घालता पणसची आणि तशी केली आणि ताळाचे शीत आणि ही भाजी असते ती मोड तेणयाची आणि ही फागला चिपशी हां आणि ही आय केची भाजी आणि ही आयची उरफुलेची झाड रानं झाडांना वाली वाली जाता ते कुडी दामी रोईले आणि तिक पणसाची बिकणं घालून भाजी केलाय ही तोरी तोरी आतू तो आणि गोण्याचे पीठ लावून मिरसांग घातल्या तात हरवे आणि केल्या किल्ल रानं हे बांबू जाता पण ते फस्ट ते हे येतात फस्ट कोंब येता ते हाडून हे बांब हे करता किल्ल म्हण ते रांदता तोरी घातली ते आणि ताळांचे गोडचे ते गोड घालला कातलीच घालून करता येतो आणि हे तांदूळ गोड कातली घालून आणि ही पणसची खीर याला खीर म्हणते खीर बिकणं पण पणसची आणि तांदूळ घातला कातली घातला आणि काजू बी घातला बाजू आणि तेरो आमची शेतां मेळटा थिंग सायडीच्या शेतां तेऱ्या मिरसांगो सोला घालून तो तेर के। केला माझे नाव प्रचिता हांवें शीत केलं आणि विकणांनी तोरी घालून आमट म्हण तेका आमट केला आणि तेर केला तेर आणि ती कुड्डुकेची भाजी केला ते चवळी घातला गावटी चवळी ती घातला आणि ती पानाची भाजी केला तेका तोरी घातला आणि आमाड्याचो रोस केला गिल्ल म्हणून केला तोरी घातला आणि तो हाडला आणि तो किसून बारीक करून उदका घालून ते निवळ जाते ते, ते काढून तेजी भाजी केली कुळीद घातला आणि कुड्डुकेची भाजी केला कुळीद घालून आणि गोडची केला ते पासून गावटी पणसाची भिकणं तेतून चवळी घातला भिकणं घातला आणि सोय घातल्या सगळे ते वाटून घातला आणि गोड घातला गावटी आणि ते गोडशी केला आणि गावटी तांदळाची खीर आणि ती भाकरी केला ती पातोळी त्यो ते गांवठी ताळण्याची उकडी ताळणाची ती केसरीच्या पानाचेर ती थापला आणि तेतून चुन्न घातला सोयीचे आणि गांवठी गोड घातला आणि तेतून काजबी घातला त्या चुन्नात आणि ती भाकरी तापला आणि ती